उपजिल्हा रुग्णालय वैजापूर येथे कन्या दिन उत्साहात संपन्न. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हा रुग्णालयात माननीय दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, भाप्रसेनेचे छत्रपती संभाजीनगर व माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोती पवळे, जिल्हा सामान्य रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशान्वये मराठी नववर्ष प्रारंभ दिनी कन्या दिनाच्या निमित्ताने P C P N D T sonography विषयक कायद्याचा त्रिसूत्री कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण भागातील नागरिकांना मुलांच्या तुलनेत मुलींचा घटत जाणारा जन्म प्रमाण या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष उपजिल्हा रुग्णालयाचे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बी एन मोरे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे माननीय उपविभागीय अधिकारी श्री अरुण जऱ्हाड, तहसीलदार श्री सुनील सावंत, श्री भागवत फुंदे, डीवायएसपी डॉक्टर सुभाष भोपळे, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री धोंडीराम सिंग राजपूत, ज्येष्ठ समाजसेवक हे होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील माननीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधाकर मुंडे, डॉक्टर सौदागर, डॉक्टर दीपमाला परदेशी, डॉक्टर साळुंके, डॉक्टर पालवे, डॉक्टर प्रियंका दौडमणी, तसेच रुग्णालयातील मेट्रन विद्या श्रीमती विद्या महाडकर, in-charge Gavai sister, in-charge Kedare sister, in-charge Satdive sister, in-charge Jangam sister, in-charge Gaygole sister आदींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सुरुवातीला रुग्णालयातील अधिपरिचारिका यांनी सोनोग्राफीच्या संदर्भात असलेल्या कायद्यातील प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान तपासणी केल्यास कलम, दंड, शिक्षा यांची तरतूद व मुला मुलींची जन्मदर समप्रमाणात असावा याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आपल्या भाषणात धोंडीराम सिंग राजपूत यांनी मुलाचा हट्ट धरू नका, मुलीच्या जन्माचे स्वागत करा व समाजातील कोणत्याही दाम्पत्याने प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान करू नये असे आवाहन केले. तर डॉक्टर भोपळे यांनी सोनोग्राफी चाचणी ही तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच करावी असे विशद केले. ते पुढे म्हणाले, मुलींचा जन्म प्रमाण कमी झाल्यास याचा समाजावर विपरीत परिणाम होतील असेही प्रतिपादन केले. नुकतेच उपजिल्हा रुग्णालयातील प्रसूतीगृहात तीन कन्यांनी जन्म घेतला असल्याने मान्यवरांच्या हस्ते त्यांचे नवीन कपडे देऊन स्वागत करण्यात आले. श्री सावंत तहसीलदार यांनी छुप्या पद्धतीने सोनोग्राफी करून प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान करू नये, असे केल्यास हा दंडनीय अपराध आहे व सोनोग्राफी सेंटरला कायदेशीर सील करता येते व संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्यात येतो. मुलांप्रमाणेच मुलीही विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत, म्हणून लिंगभेद करणे टाळावे असेही ते म्हणाले. शेवटी माननीय वैद्यकीय अधीक्षक यांनी भाषणात सांगितले की जर मुलींचे जन्म प्रमाण कमीच राहिले तर भविष्यात वधू शोधण्यास अडचणीचे होईल व सामाजिक समतोल बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या कार्यक्रमामुळे मुलगी वाचवा मुलगी शिकवा व गर्भलिंग तपासणी करू नये हा संदेश ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविण्याचा मानस असून समाधान व्यक्त केले. सदर कार्यक्रमात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्री किशोर वाघुरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री कल्याण इष्टक्के सर, श्री श्याम औचित, श्री मापारी, श्री नागे पाटील, शुभम निखाडे, साठे ब्रदर, श्री चौधरी, श्री राजू अवचार, श्री अनिल बडवे, श्री नितीन मोरे, श्रीमती माया मुळे, श्रीमती पाटील मनीषा, श्रीमती गिरी सिस्टर, श्रीमती शुभांगी पांडे, श्री भास्कर दुधारे, श्री अकोलकर, Mayur Shinde, Shri major Gadhekar, Shri Vinkare, Shri Laghane Patil, Shri Sonone, Shri Vijay Patil, Shri Dubey, Shri Pankaj Kamble, Shri Narwade आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला श्रीमती नांदणे सिस्टर, छाया सिस्टर, श्रीमती रोकडे सिस्टर, श्रीमती मार्था वाघुले, श्रीमती छाया सोनवणे, स्वरूपा सिस्टर, पायगव्हाण सिस्टर, श्रीमती भोंगे सिस्टर, रेणुका वाघमारे, नेहा वाघमारे, श्रीमती मीरा कुसळकर, मनीषा गायकवाड, रुग्ण नातेवाईक आदींची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. Hindustan KESARI Express News साठी श्रीमती अलकनंदा मोरे, छत्रपती संभाजीनगर.